राज्य सरकारने यावर्षी गणेश उत्सवाला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला असून गणेश भक्तांनी देखील आपल्या गणपती बाप्पाचा महोत्सव साजरा करण्यासाठी जय्यत तयारी केल्याचे दिसून येत आहे. मग तो सार्वजनिक गणेश उत्सव असो की घरगुती गणेशोत्सव, बाप्पाच्या स्वागताची तयारी यावर्षी सर्वांनी वेगवेगळ्या पद्धतीची थीम तयार करून साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. गोंदियाच्या सिव्हिल लाईन भागात राहणारे देखील त्र्यंबक जरोदे या गणेश भक्ताने गणेश उत्सवाच्या माध्यमातून आपल्या आईला पंढरपूरच्या वारीचे दर्शन घरीच घडवून दिले आहे. तर गोंदिया ते पंढरपूर असा 950 किलोमीटरचा प्रवास कोणत्या मार्गाने पंढरपूरला जावा लागतो? तर पंढरीच्या वारीत वयोवृद्ध मंडळी फक्त सहभागी होतात, लहानग्यांना देखील पंढरीच्या वारीची माहिती व्हावी यासाठी पंढरीच्या वारीचा देखावा गणेशोत्सवात तयार केला आहे. तर जरोदे कुटुंबियांनी यावर्षी गणेश उत्सवात पंढरीच्या वारीची थीम साकारल्याने आजूबाजूला राहणारे लोक देखील त्र्यंबक यांनी तयार केलेली थीम पाहायला गर्दी करीत आहेत. तर या वारीच्या माध्यमातून जगाचा पोशिंदा बळीराजा याचे देखील उत्पन्न वाढू दे अशी प्रार्थना त्र्यंबक जरोदे यांनी श्री गणेशाचरणी व्यक्त केली आहे.
यावर्षी आम्ही गणपती उत्सवासाठी घरी पंढरपूरच्या वारीचा देखावा तयार केलेला आहे आणि तुम्ही बघितलं असेल तर इथे आम्ही लहान मुलांचा थीम घेतलेली आहे. ती याच्यासाठी की मोठे तर करतातच, <clears throat> पण त्यांच्यासोबत आजच्या जी लहान पिढी आहे त्यांना पण या पंढरपूरच्या <clears throat> वारीचे महत्त्व कळले पाहिजे, म्हणून हा एक लहान मुलांचा आम्ही थीम इथे बनवली आहे.
मी पंढरपूरला जाऊ शकले नाही, पण माझ्या मुलांनीच घरी पंढरपूरचं दर्शन दाखवलं. मला त्याचाच फार अभिमान आहे, आनंद वाटतो.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत विठ्ठल पांडुरंग यांना दरवर्षी एकादशीला पंढरपूरची वारी लाखो भाविक जात असतात. त्यानिमित्त मी तेच तिथे जाताना जे लोकांना काय कशा प्रकारे जातात, पायदळवारी करतात, त्याच्याच देखावे ह्या माध्यमातून इथे मी दाखवण्यात आलेला आहे.
काय काय थीम ठेवली आहे सोबतच त्या ठिकाणी?
सोबत गोंदिया ते पंढरपूरचे अंतर ठेवलेले आहे मी. किती 950 किलोमीटर इथून गोंदिया ते पंढरपूर अंतर आहे. त्यातच त्यांना टाळ मृदुंग आणि हाती झेंडे आणि पालख्या घेऊन जातात, ते दाखवण्यात आलेलं आहे.
गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.